नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. या पावसाने झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची तात्काळ तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी. हे बघा, हे शेतकऱ्यांची मक्का कशी वाया गेली आहे आणि हे शेतकरी आपल्या भोकरदन तालुक्यातील आहे. फत्तेपूर या गावातील ही मक्का पूर्णपणे वाहून गेलेली दिसत आहे पाण्यात. सर्जेराव तुकाराम बर्डे हे राहणार फत्तेपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील रहिवासी असून यांची मक्का पूर्णपणे वाया गेलेली आहे. तोंडी आलेला घास शेतकऱ्यांचा आता ह्या पाण्यामुळे वाया गेलेला आहे. तरी तहसीलदार, प्रशासन यांनी तात्काळ, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी तात्काळ त्या जमिनीवर जाऊन पंचनामा करून ह्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याचे काम करावे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.